आईला माचीस विसरली राव. Thanks भावा.
Thank you नको बोलू भाऊ, पुढं जाऊन आपल्या दोन बेवड्या मित्रांची मदत कर.
नक्की करा भावा आपल्या एवढ्या मित्रांची मदत.
चकणार आहे का वाटतं?
अरे अरे बा चकना.
Thank you भाऊ.
Thank you नको म्हणू. हा, पुढं जाऊन आपल्या दोन बेवड्या मित्रांची मदत कर, कळलं?
हा भाऊ, नक्की करतो.
90 सेवन आज.
हा.
उधर ये माझ्या भावा पी. चल येतो भावा.
आईला ग्लास विसरलो राव.
ए भाऊ.
हा.
हे घे ग्लास.
Thank you भाऊ.
Thank you नको बोलू.
हा.
थोडं जाऊन आपल्या दोन बेवड्या मित्रांना मदत कर.
नक्की भाऊ. सिगरेट आहे भाऊ?
ना ना भाऊ.
हे घे भाऊ. माचीस?
माचीस बी नाही.
हे घे.
Thank you भाऊ.
Thank you नाही, पुढे जाऊन आपल्या दोन बेवड्या मित्रांची मदत करायची.
हा भाऊ, नक्की करतो भाऊ.